श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तासगाव डेपोची बस विहिरीत पडता पडता थांबली आणि अनर्थ टळला. बसमधील वीस प्रवासी जखमी. तासगाव तालुक्यातील येळवी गावाजवळील ही घटना. तासगाव ते कराड जाणाऱ्या रस्त्यावर तासगाव डेपोची चिंचवड तासगाव या बसवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस विहिरीत जात असताना थोडक्यात विहिरीत पडता पडता राहिली आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. हा अनर्थ टळला असून या बसमधील सतरा प्रवासी जखमी झालेले असून तीन प्रवाशांना गंभीर दुखापत झालेली आहे. सदरची घटना काल मंगळवारी दुपारी घडलेली आहे. तासगाव तालुक्यातील येळवी गावाजवळील निळकंठ बंगल्याजवळ मंगळवारी दुपारच्या सुमारास चिंचवडवरून तासगावकडे येणारी बस, तिचा क्रमांक आहे एम एच दहा डी टी एकोणचाळीस पंच्याण्णव, या बसवरील चालकाचे नियंत्रण अचानक सुटले. त्यामुळे भरधाव वेगाने जात असलेली बस रस्त्यालगत असलेल्या नाल्यातून थेट विहिरीच्या दिशेने गेली असता बसची चाके बाजूला असलेल्या नाल्यात अडकल्याने विहिरीच्या जवळ जाऊन बस विहिरीत पडता पडता थांबली आणि त्यामुळेच ही सर्वात मोठी दुर्घटना टळलेली आहे. अपघाताची माहिती समजताच स्थानिक नागरिकांनी बसमधील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवलेले आहे. या ठिकाणी तासगाव डेपोच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन सर्वांना मदत केली. यावेळी संतप्त नागरिकांनी बस चालकाला मारहाण केल्याचे या ठिकाणी समजत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.